काय मंडळीनो, हा माझा असा चकोटा बघून तुम्ही आश्चर्यात पडला असाल ना, हा का झाला, कशासाठी झाला, हा टकला कशाला केला, सगळं सांगतो. त्याच्या अगोदर यायला केस गेली तसं आठवायचा पण कमी झाला की काय. नमस्कार मंडळी, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा आपल्या Mi Kokani Nikhil मराठी चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज चाललेलो आहे गावाला. मागची तुम्ही व्हिडिओ बघितली असाल जी मी केळशीतून गेलेलो शूटिंगसाठी संगमेश्वरला, आणि तिथे गेल्या आठवड्यात गेलो आणि तिथे मस्त 3 दिवस शूटिंग होती. आणि ती गणपती बाप्पाच्या नवीन गाणे येणार आहे आता ह्या रविवारीच टाकायचा प्रयत्न करतोय. 95% टाकायचा प्रयत्न करतोय. 5% का तर काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, कारण गेल्या वर्षी असं झालं, मी तारीख सांगितली पण त्या तारखेला आलं नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी आलं. सो मी 95% असं शब्द देतो की येणारी हाय 20 तारीख, 20 जुलैला रविवार आहे आपला, आणि त्या तारखेला आपलं कोकण टॉकीजवर गाणं येत आहे गणपती बाप्पाचं. आणि मस्तपैकी 3 दिवस शूट झाले, तिथला ब्लॉगसुद्धा केलेला आहे आणि तो ब्लॉग आत्ता नाही अपलोड करणार, जो गाणं रिलीज झालं त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी अपलोड मारेन. आता हा ब्लॉग चालू करतोय आणि आता तुम्ही म्हणत असाल हा टकला का झालाय, जो त्यांनी टकला का केला हाय, तो त्याचं कारण गाणं येईल त्यावेळेस समजेल. एक वेगळी स्टोरी आहे या गाण्यामध्ये आणि वेगळा कॅरेक्टर आहे, तो तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला तो नक्कीच हा गणपती बाप्पावरचं गाणं हा भावेल. थोडं आता मी सांगत नाही कशा प्रकारचं तर गाणं आहे, पण तुम्ही नक्की बघा. इथे लिंक देतोय कोकण टॉकीजची, जर सबस्क्राईब करून ठेवा. आणि संडेला आलं पोस्टर वगैरे टाकतोय, सगळं अपडेट देतोयच, तर गाणं आलं की नक्कीच बघा. आणि गाणं अपलोड झालं की त्याच्यानंतर शूटिंगमध्ये ज्या मजा मस्ती केलेल्या होत्या त्या सगळ्या तुम्हाला व्हिडिओच्या म्हणजे गाणं रिलीज झाल्याच्या नंतर 1-2 दिवसांनी ब्लॉग ते तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत आज मी चाललेलो आहे गावाला. गावाला कुठं तर माझ्या गावाला. मागच्या केशीच्या ब्लॉगमध्ये बोललो की पुढच्या आठवड्यात बहुतेक मी आसूदला असेन. सो मी आसूदला निघालेलो आहे, रात्रीची वेळ आहे. जाण्यामागचे कारण आहे की एक टी शर्टच्या ऑर्डर होत्या, त्यासुद्धा गावाला पोस्ट करायच्या आहेत. 1-2 सॅम्पल द्यायचे आहेत गावाला, बुकिंग येतात गणपतीच्या, सो त्यांना सॅम्पल कपड्याच्या दाखवायच्या, त्यासुद्धा आहेत. घरीसुद्धा काम आहेत, गावात बरेच दिवस गेलोय नाही, त्या बघायच्या आहेत. माझ्या दोन्ही वाजे आलेल्या आहेत मुंबईला, आसूदची पण आलेली आहे, वनवशीची पण आलेली आहे. सो आता बघूया, फेरी मारायची आहे वनवशीला सुद्धा बऱ्याच ठिकाणी, म्हणजे घर आता बंद आहे ते बघून यायचं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत गावी जाऊन सुद्धा, आणि गावी जाता येतो आता व्हिडिओ तर होतीलच. तर आत्ता मंडळीनो व्हिडिओला चालू करत आहे, स्टार्ट करत आहे, गावी जायचं आहे, तर शेवटपर्यंत बघा.
माझा जो टाकला झाला चकोटा दिसताय. चला बॅगा भरतो आणि निघतो. गावाला जाण्याआधी जेवायला बसतोय. जेवायला काय बघा, कवटाचा सांबार आहे आणि नाचण्याची भाकरी आहे. आई येतेच गावाला,
हो.
दोन्ही आया आल्यात मुंबईला.
गावाला चला.
आता डायरेक्ट अष्टमीला गावाला.
हो.
झाला एक महिना झाला असेल नाही?
हा, एक महिना झालाय.
एक महिना झाला
हा बेस वाटतंय काय?
हा, बरं वाटतंय.
आई पहिले नाचण्या करायची नाही?
हो, पहिले नाचणे करायची, भात करायची.
किती मन नाचण्या व्हायच्या?
नाचणे व्हायचे 10 मन.
धामण आता नाचण्याच कमी झालाय.
10 मन व्हायचे पहिले.
आसूदला कोण करतो काय
हो, करायची पाहिजे.
आता?
आता नाही.
मी आईकडं वनवशीत जायचं तेव्हा नाचण्या कुटायच्या भेटायच्या. तू केल्यास काय मम्मी नाचण्या?
काय? मग
वनवशीत ना जास्त?
जास्त
आसूदला भात नुसता. चला तर मंडळी, आलेलो आहे पनवेलला गार्डन हॉटेलच्या समोर. इथून सगळे आता ट्रॅव्हल्स. इकडे आहे आपला टी शर्टचा बोचका न्यायच्या गावाला. आता गणपतीत अशी कामं सुरू होतील. इकडनं बोचका तिकडं, तिकडनं बोचका इकडं. कधी राजापूरला पाठवा, कधी खेडात पाठवा, कधी चिपळूणला पाठवा, कामं चालू. चला गाडी आलेली आहे आपली. कपाट खोला. काय बोलतो? मस्त ना? चल, गौरीशंकर AC travel. चलो अप्पर 4 नंबरला आपली सीट आहे. बसायचं आहे मस्तपैकी, चादर दिलेली आहे. गावाला झोपून जायचा. बसायला मस्त कम्फर्टेबल आहे. झोपून जायचं. उद्या सकाळी कामं करायचे तर मस्तपैकी झोपून स्लीपर या याच्यामध्ये जायचंय. आता गाडी खाली आहे. गणपती सीझनला पूर्ण पॅक सगळ्या गाड्या दापोलीत जाताना. चलो मंडळी, सकाळचे वाजले 5 आणि उतरलोय दापोलीत. सॅमसंग रस्ता. बॉस काय जायचं डेपो, समोर डेपो आहे. समोर सगळ्या गाड्या लागल्यात. बघूया कुठली आहे ती. मुंबईवरून आलेली मुंबई आंजर्ले गाडी लागली.
5:30 आणि मी उतरलेलो आहे सुत पुलावर बस स्टॉपला. बॉच काय माझ्याकडं, त्यामुळे डोक्याला ताप आहे. घरी जाईपर्यंत लय वाजा. अजून उजाडला नाही आहे, उजडेल आता हळूहळू 5-10 मिनिटात. हा बघा, पाऊस नको यायला फक्त, नाही तर पिशवी भिजल वरची. काय नाही, प्लास्टिकचं लेबल आहे तरी पण गडबड होईल सगळी. खांडीवर आहे, कुठे आहे माहिती? व्हिडिओ दाखवत असतो तिकडं. मला भीती वाटत होती इकडनं यायला, पाणी जर वाढ जास्त असला अंदाज नाही करायचा, पण एवढा नाही आहे पाणी, जाऊ शकतो. ही जुनी खांड आमची आणि जुनी आठवण आहे, कारण हा शेत आमचाच आहे ना, त्यामुळे खांडीवर जास्त पाणी आला, पाऊस आला इथं चिखल लय मोठा व्हायचा. तरी प्रवास लय भारी झाला, म्हणजे 5 तासात आलो मी. एक 11:30 11:45 गाडी आली गौरीशंकर, ती पनवेलला, आणि 5 वाजता बरोबर उठली, 5 वाजता बरोबर दापोलीत होती. तिथून हा प्रवास म्हणजे सकाळी उठून दिवसभराचे कामं करायला मोकळं. एवढं काय वाटत नाही लांब असं, म्हणजे आता काही मला तर सवय झाली, पण एवढं काही लांब वाटत नाही. मंडळी शुभ सकाळ. आलो आहे, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे झाले, काकी वगैरे गेलेत कामाला, शेतावर गेले, तर एकटाच आहे घरी. होता केलेला फोडणीचा भात केलेला, फोडणीचा भात आहे तो खायचा आहे नाश्त्याला. आणि त्याला बघूया, मनी आहे, ती ओळखत नाही टाकला आलाय म्हणून, <laughs> येत पण नव्हती मगाशी. मनी या नाश्ता करायला. गावी आला तर एकतर खिमट असतो, भाकरी आणि मच्छी असते किंवा फोडणीचा भात असतो. वांदर बघ आयटीत बसलाय.
काढ काढ फोटो काढ. बोल नको मारे, उडी मारी. हा गेला.
हा बघ, त्या मायला कावला फोडा तुम्ही.
आता लावतात ते
हा बघ,
बघ कसं उड्या मारतात बाय.
तो एक तर आयटीतच बसलाय.
म्हणजे तो तिकडे बसलाय काय? मी तो चिकूवर बसला तो त्यांचा काढ.
नाही हे चिकन हा इथं वरती कावला सुहास काकाच्या बसलाय.
मग काढ फोटो काढ.
ओय मेल्याचा तोंड का आला जो
तिकडे बघू ना. तोंड त्यांचा काला होतो. माकड किती आलं होतं दुपारी?
केलटी नाही येत वाटतं आजकाल.
अरे दुपारी माडावर किती होती तुमच्या पोरा मला घेऊन रोज येत आहे.
केलटी
शेले बघ किती पाडतात ते.
आले आले आले, खाली आले, खाली आले. आईला पिलाला घेऊन आहे की काय? गाभण आहे. ओ काय वांद्रांना पालून ठेवला हो. हा काय वर तुमच्या डोक्याच्या. <laughs> गाभण आहे, गाभण आहे. अच्छा मायला, हा मार मार, उडी मार, हा हा मार, 1 2 3. पावसाने नुसता कालोख केला नाही, पाऊस काय पडत नाही, पण ऊन कालोख ऊन कालोख. श्रावण महिना आलाय नाही तरी पण असाच आहे. मे महिन्यात पावसाला सुरुवात झाली, हवा तसा पाऊस पडलाय नाही, पण जे आमच्याकडे हौर येतो ना तसा आलायच नाही, येऊन जाऊन आहे पाऊस. ढगाचं वातावरण झालं आहे. आपला कौलालू घर बघू शकता. अरे भेंडी झाली तिकडं. मे महिन्यात तुम्हाला दाखवलेले मे महिन्याच्या एंडिंगला की इथं भेंड्याचे रोपं लावलेली आहेत, ते वाढल्यावर तुम्हाला दाखवतो. पण आलेली आहे तिकडं तारचीची भाजी. गणपतीपर्यंत मस्त भेंडी येतील. आता भेंडीची फुलं वगैरे यायला लागतील. हे बघा अजून एवढी होतील, एवढी वर येतील, हाईट लय येते याची. भेंडी गावठी मस्त चारी बाजूनी जाळं लावलेलं आहे, गुराबिरा शिरतात, कुत्री बित्री. मी गणपतीपर्यंत येतीलच. मस्त शांतता वाटते. वाड्यात आहे आज गाय चरवून आलेला आहे काका. काय करते? ही आमची तिसरी गाय असेल. काय ग कशी आहेस? हा मायला बरी आहेस ना? ही गाय बिचारा गेल्या वर्षी गाईचा वासरू गेला, आता गाभण आहे, बघूया. आमच्या खानदानात ना म्हणजे गाय ही असतेच. म्हणजे बाबा होते ना बाबा, त्यावेळेस म्हैशी भरपूर होत्या, गाई भरपूर होत्या, गुरा होती. काकासुद्धा आता गुरा वगैरे पाळतो, पण काकाचीसुद्धा बैलगाडी वगैरे होती पहिली. सो मजा यायची. आमचा तेलाचा घाणासुद्धा आहे, सेपरेट त्याची व्हिडिओ करणार आहे, बाबांची आठवण वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या. ही गाय आणि प्रत्येक म्हणजे आता मी जन्मलो ना तर माझ्या जन्माच्या वेळेस बाबा एक गाय घ्यायचे, बहीण जन्मली तेव्हा दुसरी गाय घ्यायचे, वेदांत जन्मला तेव्हा तिसरी गाय, आर्या जन्मली तशी चौथी गाय, अशा गायी होत्या. आणि आता ही गाय ही गेल्याच्या 2-3 वर्षापूर्वी मी म्हटलं बघा आमची गाय चोरीला गेली, गायच गायब झाली. हे आमच्या पूर्ण पंचक्रोशीत चरायला जायची, बिंदास वगैरे चरायला सोडायचो, पण 2-2 3-3 दिवस यायची पण नाही. सो ती दुभती नव्हती तेव्हा, पण ती गेली ती गेलीच गाय बिचारी. आम्ही बऱ्याच कंप्लेंट वगैरे केली पण त्याचा काही सुकाडा भेटला नाही. पण गायीशिवाय काय करमत नाही. गाय असली की बऱ्याच गोष्टी आहे. गाय म्हणजे आपला 33 कोटी देवांचाच अवतार. दुसरा म्हणजे गाईचा गोमूत्र हा लागतोच. तिसरा म्हणजे गाईचं दूध.
आणि घरात गाय असली, वाड्यात गाय असली की घराला सुद्धा घर पण येतो. त्या अजून शेण, आजकाल शेण पण भेटत नाही, शेणासाठी पण आपली गाय उपयोगाला आहे. काय ग पाया, घंटा लावलेली आहे तिला. बाहेर लांबनं तरी आवाज आला ना घंट्याचा की आमची गाय आली असं समजायचं. असं आहे वाड्यात. चल येतो हा, बाय बाय. मायला चल. हा बाय. आता पावसात तिची मजा, हिरवागार चारा खायला मिळतो. उन्हाळ्यात जरा पेंड विंड द्यायला लागतात. तर मंडळी आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. गावी आलो आहे, थोडं रिलॅक्स व्हायला. 2-3 आठवडे जरा गडबड धावपळ भरपूर होती. शूटिंगच्या दिवशी पण सकाळी लवकर उठायचो, रात्री लेट लेटपर्यंत शूटिंग व्हायची. त्यानंतर आता टी शर्टच्या सुद्धा सीझन झाला आहे, सगळी धावपळ. टी शर्टचंसुद्धा बऱ्याच गोष्टी वाढवतो आहे आणि बऱ्याच गोष्टीचं अपग्रेड करणार आहे. त्या येत्या काही दिवसात तुमच्यापर्यंत अनाऊन्समेंट करेन. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.